दाखवा, येत ना इथनं दाखवा ना खोल कसा आहे.
गदा बनवली आहे गदा,
हा एक नंबर आहे ना.
हनुमानाची गदा.
कापा आधी, तेवढा कापून द्या होता काय बघूया.
कापणार मग. काडवी आहे पण मोठी त्याच्यात.
हा ती आडवी आहे काय अशी.
काडवी झाली आडवी.
ही बघा, ही आडवी जी साईडने दिसते ती काडवी. मंडळी नमस्कार, मी रोही तुमच्या 64 व्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी सकाळी सकाळीच उठल्या, मी आत्ताशी उठते आणि आई बघा सकाळी सकाळी एवढ्या आंबोळ्या करून मोकळ्या. अरे बाई शेवट नशीब शेवटच्या वेळी तरी आले मी, ते तर करून मोकळ्या झालं असतं ना. हात लावते मी, नाही तर म्हणाल की मी केला नाही. चला आता
आता खावा.
आता खाणार बाबा, गरम गरम आहेत तोपर्यंत. आणि तिकडे पप्पा बघा काय बनवतायत. इकडे बघा मंडळी, पप्पा काहीतरी बनवतायत, एकदम हनुमानाच्या गदेसारखं काहीतरी दिसतंय. पप्पा काय आहे नक्की?
मासे पकडायचा टोका बनवतोय.
मासे पकडायचं टोक बाबा. कसे याच्यात पकडणार? सगळं तर पॅक बंद आहे.
आता पाऊस गेला ना, आता मासे खाली खाली उतरणार, मग ते लावायचा पर्याय उतरण्याचे मासे.
हा उतरणीचे मासे, पण हे लावणार कुठनं, पकडणार कसं? हे सगळं इथपर्यंत पॅक होणार ना मग?
ते त्या इथपर्यंत पॅक होणार. हां, नंतर तर लावायचा, तिकडे वरती होल असणार.
वरून असणार तिकडे होल,
हा
वर होल असणार लोक.
पण सेम गदाच वाटते ना. हात खाली बघा, एकदम पकडायला असा कुठं आहे, झाल्यावर बघायला.
झाल्यावर झाल्यावर बघ नीट.
चल, बस झालं आता.
<laughs>
जावा तिकडे तोंडात बघ.
दादा बुरश्या आता उठलाय.
हो मी तोंड धुतलंय तरी आहे.
वाजले बघ किती,
8 वाजले.
खरोखर 8 वाजले.
मग
काय सांगतस काय?
चला आधी कचरे काढते खळ्याचे, कचरा काढते खळ्याचा, नंतर मग नको गरम गरम खाऊन घेते आधी, नंतर कचरा काढते.
कचरे
नाही नाही तर थंड होतील आंबोळ्या.
खायचंच बघ तेवढा.
चला चला, गरम गरम म्हणून थंडच झाली. मस्त आहे.
दे मला पटकन, चल आता.
जावा घेवा, माझी खाऊन होईपर्यंत नाही, जरा वेळ थांबा मग.
मस्त आहे नेहमीप्रमाणे.
मस्त आहे. आता जरा माणसात दिसतंय, जरा केस बीस कापून हाते, दाढी बिडी करून हाते जरा.
का श्रावण संपला. श्रावण म्हणजे आपला श्रावण एक्सटेंड असतो ना पुढं गणपती जाईपर्यंत, मग तोपर्यंत केस कापत नाही आम्ही.
पण नाही होय तर.
<laughs>
हे घ्या सफरचंद.
काय हा? मी आता पान खाल्लंय, माझा राहून दे इथे, मी मग खातो. तोंडाला पान खातो.
पान खाल्लात?
सुपारी खा तोंडात.
ठीक आहे.
मी खातो मग गेला तर मग आवडीन.
इकडे कुठे ठेवू नका दुसरीकडे, नाही तर विसराल.
नाही नाही नाही, मी इथंच बसलेला आहे ना.
हां मंडळी मस्तपैकी फ्रेश झाले आणि आता म्हणतात आंघोळ केल्यावर काहीतरी खायचं असतं, म्हणून सफरचंद कापलंय. आजींना पण दिलं आणि आता मी पण खाते. आजींच्या तोंडात पान आहे त्यामुळे आजींनी काही खाल्लं नाही, मी खाते. जेवणाला लागते कारण जेवण लवकर करून आई शेतावर गेल्या आहेत वरती सड्यावरती. आणि आई सांगत होत्या भात पण पोचवलं, तेव्हा गणपतीच्या दिवसांमध्ये पूर्णपणे पोचवून गेलं आणि माझी काही जाण्याची वेळच नाही आली तिकडे, त्यामुळे आपण वरती पण जाऊया म्हणजे सड्यावरती आणि शेताची थोडक्यात आपण काय शेताची प्रक्रिया झाली आहे ती बघूया. आणि त्याआधी जेवणाला पटकन लागते कारण आज एकच काहीतरी करायचं आहे. काय करायचं आहे ते समजेल तुम्हाला, आता सांगत नाही बसत, पटापट जेवण करते आणि आईंच्या इथे जाते. मंडळी आता ठमा पण आली आहे. कुठून आलीस? कुठून आलीस बोल आता. उगाच नाटकी करते. पर्यातनं चांगली खेळून आली आहे पाण्यातनं. लब्बाड पोरगी.
काय आज काय स्पेशल?
ओळखा बघू काय करत असेल.
आज पण टोपात पाणी आणि हे मसाले, म्हणजे आज पण बिर्याणी की काय?
मग होय,
हा कस ओळखला?
अंडा अंडा बिर्याणी.
अंडी अंडी कापल्यास म्हणजे अंडा बिर्याणी.
चला आता हा भात शिजवून घेऊया. आणि तिकडे
भात कुठला आहे? तोच की मागच्या वेळी होता तोच?
मागच्या वेळीचा नाही, नाही हा साधा पण नाही, हा भारीतलाच आहे.
महावेग साधा आहे. मग पण तो मागच्या वेळीचा घ्यायचा ना, तो चांगला होता.
मागच्या वेळीचा संपला मागच्या वेळीच.
बापरे.
हा आता हा पण चांगला आहे बारीक असा, पण छोटा आहे थोडा.
हा बघा, चिकन बिर्याणी चांगली झाली होती तुझी, चिकन पुलाव नाही पण भारी झाला होता.
हा हा आता अंडे बघूया, अंड्याचं बघूया काय होतंय.
तर अंड्याचा <laughs> अंड्याचा वगैरे कसा होईल?
मामा जेवताय का?
तर सगळं एकदम ढकलूया आणि चांगलं शिजवून पण घेऊया.
भाताच पण उकळ आला बरं एकदा.
हो होईल तो आता.
तर हे असं वाटतंय मला मस्त व्हेज <laughs> असतं ते, काय ते
काय हा कढाई.
चायनीज असतं ते व्हेज, मस्त वाटतंय. असंच खायला दिलं असतं मस्त वाटेल हे ना.
हो
मला मला खूप लागले जोराची.
काय जोल्याची भूक लागली. 1 मिनिटात आपली तयार होणार आहे आता बिर्याणी.
आता मी माझा रेकॉर्ड बसणार आहे.
काय गो? हा वास आला
आम्हाला वास आला मस्त. ह्याच्यात ना अख्खे असे हे ठेवायचे असतात अंडा ना दोनच भाग करायचे असतात, पण
मस्त, झणझणीत सुटलाय वास. आपल्याकडं अंडी कमी असतात,
हा कमी होती त्यामुळे दोन भाग नाही केले मी, सगळं बारीक करूनच टाकलंय.
पुरवठ्यास यायचा <laughs> सगळ्यांना.
पुरवठा तुटवडा पडलेला. ग्रेव्ही पाहिजे तुम्हाला.
थोडीशी ठेवून दे. मार चल दम. <laughs> अप
तर मंडळी जेवण झालं आणि आता पप्पांच्या इकडे फायनल टचअप देतात त्या टोकाला, काय टोचाला, टोकाला.
टोका.
कसं बघा केलं नाही मस्त ना, आकार दिला नाही असा हंडासारखा असा. मगासपासून गदा वाटत होती, आता हंडा वाटतोय. आता एंडिंगला त्याच्यातनं मासे कसे जाणार आहेत ते बघायचंय मला. त्या पूर्णपणे बनलाय टोका, एकदम हात बीत जात आहे. त्याला हातात घेऊया आता पटकन. थांबा, हे काय पप्पा कट कशाला करताय? जास्त आलं दांडा. मस्तच बनवलं नाही खरंच. कसलं ताट आहे बघा, लपत नाही, मजबूत आहे.
हंडा मजबूत आहे ना?
एका दिवसात बनवलं नाही, एक दिवस लागला ना सगळं बेळा बेळा काढल्यापासून.
आता जायचं हाय की पहिलं जेवायचं आहे?
पप्पा सांगतील त्याच्यावर.
ते कापे रे.
आई आली पण.
आई आली, आता जेवण जाऊया पप्पा.
का तर कापूया जरा, काप दे खाली.
हा एक नंबर आहे ना.
हनुमानाची गदा
कापा आधी, तेवढा कापून द्या होता काय बघूया.
कापणार मग. याचा फिनिशिंग व्यवस्थित करतो बघ.
काय करायचं असतं ते, ते फक्त कट करायचं आहे ना. होय होय, एवढा जोर नाही आहे तुमच्यात, माहित आहे मला.
आता जेवण देशील तेव्हा जोर येईल. त्या तुझी अंडा बिर्याणी.
अंडा बिर्याणीत काय दम नाही. अच्छा,
दम नाही मारलायस आज.
दम नाही मारलाय ना, दम मारला पण तो बरोबर नाही भात, तांदूळ चिपचिपला.
मग
मंडळी आता सर्व काय झालंय, म्हणजे सर्व कामं झाली इतर, आणि आम्ही आता जेवायला बसलोय. मिस्टरांचं पण ते कटिंगचं झालं. काय केलं ते झालं कट?
झालं झालं.
झालं झालं. चला आता आम्ही हे बघा वाढलंय तुम्हाला पण.
जेवा आता, आम्हाला पण द्या जेवायला. आजी
आजी हात धुवायला गेली आहे बाहेर.
जेवा जेवा.
जेवतो जेवतो. आई सांगा
ठमीबाई.
भाऊ मांडी घाल सरळ,
कशी झाली?
मस्त आहे.
मांडी घाल.
चांगली झाली.
आई उगाच सांगायचं म्हणून ना
हा
नाही,
फक्त व्हिडिओ.
सांगायचं ना चिक, हा असं सांगा चिकट झाली.
चांगली झाली आहे पण जर चिकट झाली.
ठमा
त्या सुका भात खाता येत, <laughs> त्याचा चिकट भात नाही.
अ ठमा, ते मोठी ठमा छोटी ठमा.
ए ठमा मांडी घाल, मांडी घाल.
मला कशाच बसायचं.
तुला नकोय जेवायला माहित आहे मला.
आज मोड नाही तिचा.
हा नाही, काकडी झाली दोन हे खाऊन चांगल्या फोडी.
चला.
एक नऊ.
मस्त आहे.
मस्त.
मंडळी जेवण होत नाही तोपर्यंत लगेचच झोपलो आणि झोपलो आणि लगेचच उठलो, कारण आईला इकडे हे करायचं दाखवायचं तर मला वरती यायचंच होतं, कारण भात पोचवलं की नाही आता पाठी दिसत असेल. आणि दुसरी गोष्ट पप्पांसोबत ते खाली जायचं पण आहे, तर पप्पा बोलले मी झोपून लगेच उठणार, तू लगेच काय ते वरून जाऊन ये. त्यामुळे आईंना पण जास्त झोपायला नाही दिलं, मी पण नाही झोपले, लगेचच वरती आलो. तर इकडे आधी बघू शकता आईने साड्या सगळ्या लावल्यात, पूर्ण चारी बाजूने अशा साड्या लावल्या जातात. आता तिकडे पाठी पण दिसत असेल, तिकडे साड्याच आहेत पूर्ण गोल अशा शेताला पूर्ण अशा. हे बघा, तर इकडे बघू शकता हा असा गेट आहे, इकडनं इथनं असं आतमध्ये जायचं आणि इथे गेल्या गेल्याच आतमध्ये आहे आपल्या दोडके.
तू मोठं का ठेवलं?
हा हे काय इथे, हा इथे आहे दोडक्याचा वेल, तर दोडकी पण झाली आहेत. आई आता भाजीसाठी झाली आहेत ना? काय हो
भाजी झाल्या ते पण होणार आहेत ना ते अजून.
अजून मोठी
पण मी म्हणतो काढूनच घ्या, काढायचं.
काढून घ्या, नाही तर माकडं आता काहीतरी इथे दिसल्या माकड त्याने काय काय वाट लावलं.
ते काकड्या खाल्ल्या नाही होते, ते कुठे वशे किरल्या बिरल्या होत्या ना.
म्हणजे तुम्ही आता मला दाखवण्यासाठी आणलं ते पण
आणलेल्या हा होत्या, मगाशी बघून गेलो.
बघून गेले मगाशी होते.
हा, तिथं दोन होत्या एवढ्या एवढ्या.
आता खाली पण टाकलात वेल असा, म्हणजे मांडव लावून पण मांडवावरती फक्त दोडकच दिसतंय.
हा, ते त्याच्यावरच मिळालं. मांडवावर काय मांडव धरलेच नव्हते अजून.
आणि ही बघा ही एकदम छोटीशी, आता हे काय आहे, काकडीच आहे वाटतं ना.
काकडीच आहे.
ही बघा कशी काकडी आहे. तर बघू ही माकडं वाट लावतात इकडे, गावच्या ठिकाणी हेच विषय आहे.
सर नाही, मांजर ठेवणार नाही.
आणि इकडे पण काय वाट लावली ती पण दाखवते. आई माझ्या पुढे येऊन इकडे बघून गेलेत. इथे आता तो भोपळा एक दिसतोय का बघा, दाखवते तुम्हाला पुढे जा. हे बघा भोपळ्याला कसं खाल्लं नाही आहे बघा, एकदम पद्धतशीर. तर ह्या माकडांच्या पुढे काय करणार? हे बघा इकडे पण खाल्लं नाही कसं. त्या राखण तर 24 तास नाही करू शकत. जाऊ दे आता, काय जे भेटेल ते आपलं म्हणायचं. ते पण त्यांना पण काय पोट भरण्यासाठी भेटत नाही ते ते खातात आता हे लावलेल्या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर भेंड्याची झाडं बघा इकडे आहेत. तर भेंडा कसा असतो तो दाखवते. त्याची वाढण्याची पद्धत बघा, खालच्या साईडला न वाढता तो वरच्या साईडला जातो. भात किती मस्त आलाय आपलं. ऊन खूप आहे, कंटाळा आलाय त्या उन्हाचा. आता पाऊस गेला पण गरज उन्हाचीच आहे ना आई सध्या.
सध्या म्हणजे जास्त नाही, थोडा पाऊस पण हवा, थोडा ऊन पण हवा.
थोडा पाऊस पण हवा आणि थोडा ऊन पण हवा आहे. पण बघू आता, बघू शकता किती आपले व्यवस्थित भात झालाय. पण तसंच बारीक बारीक जर पाऊस पडत राहिला तर ह्या शेतीसाठी मस्तच आहे म्हणायचा. चला, पूर्णपणे खणून केलेलंच काहीतरी चीज दिसतंय, सोनं आपलं आलंय उगवून, तर बरं वाटतंय जरा. मंडळी वरून खाली आलो आणि समजलं घरी आल्यावर की पप्पा गेले आहेत तिकडे मासे पकडायला, ते जे बनवलंय ते घेऊन. तर म्हटलं आपण पण जाऊया कारण लेट होईल परत, आणि पप्पा पुढे गेले तसं ऋतिकाकडून समजलं. तसेच आम्ही आता बाईक घेतली आणि निघालो.
ते बघ ते बघ ते बघ,
कुठे आहे तिथेच आहेत म्हणजे, चला जाऊया पटकन. हे बघा पप्पा इकडे आहेत. आता शेतपर्यंतच पोहोचतात, म्हणजे आताच निघाले थोड्या वेळापूर्वी. आपलं आता हे बनवलेलं काय ते टोका.
काय तांबू.
पुलावर थांब आणि उजव्या साईडने वाकून बघ खाली.
हा हा,
हा हा, बडबड केल्यावर जातात मिस्टर,
जास्त बडबड करू नका.
<laughs> मासे मासे पळून जातील बडबड केली तर.
असं पण असतं.
पुलावर थांब आणि उजव्या साईडला बघ बोलले ना.
हा चला पटकन, मला बघायचंय त्याने कसे पकडतात ते. ते तिथं खाली टोका लावलेला आहे जुना आपला, तर तिथे आहेत बोलतात पप्पा.
हा हा, तर काढायचं.
तो दगड काढल्यावर भेटणार त्याच्या. खाली कुठं जायचं आहे? चला खाली. त्या आतमध्ये असं वाटतं पक्षी बसलाय त्या ह्याच्या टोक्याच्या आतमध्ये ना काहीतरी हाय असं वाटलं मला, पक्षी वगैरे.
काय पाय स्लिप होईल सावकाश.
नंतर समजलं पप्पांचा तो नॅपकिन आहे.
<laughs> तुला काय वाटलं घरट्यात करून पक्षी बसला की येऊन
औषध काढलं होतं का नाही?
काय ते औषध.
औषध काढलं होतं.
अरे भिजायला होणार आता.
वरती कर तुझा पायजमा.
जास्त नाही खोल. हे मला असं आवडतं जंगलातनं वगैरे असं पाण्यातनं वगैरे असं, म्हणजे ट्रॅकिंगला गेल्यासारखं वाटतं ना.
होय, काय म्हणत,
तो मोठा वाटा घातलेला आहे ना खाली, तो टोका लावायला मिळत नाही, तर लय मोठा झाला वाटा.
हा,
काय म्हटलं नाही?
खाली जो वासा आहे ना एक आडवा बघा दिसतोय, इकडच्या साईडने दिसत असेल, तिकडनं
तो वाटा
हा,
दिसत नाही.
तर लय मोठा घातला
तो मोठा झाला, त्यामुळे हे टोका जो आहे तो लावायला त्यांना भेटला नाही सरळ.
असा विषय.
इकडे पण आहेत बारके बारके. बापरे, इथे खोल आहे.
कुठे येता तुम्ही?
काय मी येणार आहे तो.
कुठे नाही येता? बुलबुल बुलबुल कुठला?
पडशील तिथनं, गुळगुळीत आहे गो.
म्हाताऱ्याची जायचं काट्यावर. अजून बरोबर नाही पॅकिंग, अजून गेलो पॅकिंग.
फडफडतायत, फडफडतायत.
पडती पडती पड पड पाडेल ता. सावकाश आणा आधी,
तुम्ही घेताय?
हो, इकडे.
सावकाश ये. किती आहेत? भरपूर आहेत,
नाही, सरळ लागला नव्हता.
दाखवा.
सरळ लागला नव्हता.
फडफडतायत बघा कसं
आहेत आहेत आहेत
धर असा हातात पकड असा.
द्या,
असा घे तिकडे.
आहेत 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 आहेत.
आडवा काढू नको.
आडवा नको करू बोलले. सोडा तुम्ही, तुम्ही सोडा ना.
दाखव.
माझ्या आवडीचे आहेत दोन, दोन आहेत माझ्या आवडी, तीन, तीन आहेत माझ्या आवडीचे,
आहे ते वय ब.
तीन आहेत माझ्या आवडीचे. आता पडेल म्हणून इकडे मस्तपैकी उभा करून ठेवलाय. पडले तर ह्याच्यातले आतले सगळे जातील वाहून, परत मेहनत जाईल. आता इकडे परत पप्पा नवीन केलेत ना ते लावतायत.
पाय पायनं हलवून त्याचा टोक आलाय बघ.
हा हा जो लोखंडी पाईप आहे इथे, त्याच्या इकडे टोक आलाय.
हा, त्याचा टोक आलाय बघ.
कुठे आहे पण?
आणि त्याच्यावर अशी पोकळ दगड ठेवले.
हा हा, ही दगड आहे काय?
मग त्या दगडी खाली दगडी, हे दगड, मग त्या दगडी खाली दगडी खाली गेले ना की ते पाईप खाली घेतो.
हा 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 हा
ते कसे दगडी खाली जाणार ना ते मासे, खाली पोकळ आहे ना दगड, मग त्या दगडी खाली गेले की मग पाईप तो खाली माती फेकतो.
हा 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 हा.
है ना, ह्याच्यात पडतात.
आणि त्याच्यातनं मग मासे पडतात. त्याच्यातनं मासे ह्याच्यात येतात. असं केलं नाही बघा, एकदम डोकं लावून केलं नाही.
मासे पण दिसतात त्या वरती.
मासे पण वरती मगाशी होते, आता नाही. हे बघा इकडे दिसतील, दिसले छोटे छोटे आहेत बघा. हा बघा, हा बघा, मगाशी फडफडत होते, आता फडफडायचेच बंद झाले.
मेले वाटतं.
नाही, मध्ये मध्ये एकाच दुसरा आहेत जरा जरा जीव. तर मंडळी बघा किती मासे आपल्याला भेटले आहेत. मस्त ना, मोठे मोठे आणि आहेत.
ती काढवी कुठे आहे?
काय?
काढवी आहे पण मोठी त्याच्यात.
हा, ती आडवी आहे काय अशी.
काढवी झाली आडवी.
ही बघा, ही आडवी जी साईडने दिसते ती काडवी. तर चला आता दुसरं काय तर टोका लावला आहे, तर ते टोक्यात किती भेटतील काय माहित नाही, कारण आम्ही जाऊ रत्नागिरीला, त्यामुळे इथे तर नसणार. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 64वा ब्लॉग. आता भेटूया 65व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.